नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, आता अठ्ठावीस जून आणि एकोणतीस जून रोजी नुकतंच महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी खूप मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पण काही घोषणा केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांच्या माध्यमातून पण खूप साऱ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. परंतु त्याच्यापैकी जी मुख्य घोषणा होती, जिच्या आतुरतेने शेतकरी मित्रांना खूप जास्त वाट बघून होते बऱ्याच काही गेल्या काही काळापासून, म्हणजेच की कर्जमाफी. तर शेतकऱ्यांना आस होती, आशा होती की दोन लाखापर्यंतच सरसकट कर्जमाफी हे राज्य शासन यावेळेस नक्कीच करेल. आणि आपणही या व्हिडिओ या माहिती संदर्भातले कर्जमाफी संदर्भातले बरेच काही व्हिडिओज मागच्या काळात आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केले होते, शेतकऱ्यांपर्यंत त्याला पोहोचवले होते. कारण की असं वाटत होतं की आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्य शासन नक्कीच शेतकरी मित्रांना सरसकट कर्जमाफीचा लाभ देईल. त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या दोन लाखाच्या आतले कर्ज जे की सरसकट माफ होईल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरेल, असं काही म्हणजेच की बऱ्याचशा शेतकरी मित्रांना आस होती आणि वाटत होते. परंतु त्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचं कुठेही त्यांनी नाम उल्लेख केला नाही. आणि कर्जमाफी संदर्भातले एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे की त्यांनी कर्जमाफी पुढे ढकलली असं त्यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आले. आणि आधी आता नेमकं अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कोणते कोणते निर्णय जे की राज्य शासनाने घेतले याच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि कोणत्या शे निर्णयाचा शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारे लाभ भेटू शकतो हे आपण थोडक्यात अगदी सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यापैकी काही महत्त्वाचे मुख्य निर्णय म्हणजेच की लाडली बहीण योजना, म्हणजेच की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लाडली बहीण योजना ही योजना अंत म्हणजेच की आता राबवण्यात येणार आहे. जुलै म्हणजेच की दोन जुलैपासून किंवा पाच जुलैपासून त्याच्यावरती अंमलबजावणी केल्या जाणार आहे. आणि दरमहा जे की महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम जी की दरमहा येणार आहे आणि वर्षाला एकंदरीत विचार केला असता तर सतरा हजार रुपये ती रक्कम जी की महिलांच्या खात्यात येणार आहे. याच्याकरता काय काय करावं लागणार हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर शेतकरी दुसरं काही नाही, तुमचं आधार कार्ड जे की तुमच्या बँक अकाउंटशी लिंक पाहिजे आणि लवकरातच ती जी की रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये पहिला हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाईल आणि तुम्ही हे जे की सी एस सी सेंटरवाल्याकडे जाऊन पण तुम्ही ते प्रोसेस प्रक्रिया करू शकता. तर जर शेतकरी मित्रांनो, हे झालं एक एक महत्त्वाचा असा मुख्य निर्णय. त्याच्यापैकी दुसरा निर्णय म्हणजे की पाहिजे त्याला कुसुम सोलार योजना, म्हणजेच की आता शेतकरी मित्रांना खूप म्हणजे विजेच्या याच्यापासून म्हणजे लाईन याच्यापासून खूप शेतकरी वंचित असायचा. काय बऱ्याचशा शेतकरी मित्रांना वेळोवेळी जे की आपल्या वीज भेटायची, वीज पुरवठा खंडित व्हायचा, त्यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे खूप मोठे नुकसान व्हायचे. कारण की शेतकऱ्यांना वेळोवेळी वीज भेटू नाही लागली. याच्या माध्यमातून राज्य शासनाने हा एक मोठा निर्णय केलेला आहे की पाहिजे त्याला कुसुम सोलार योजनेच्या अंतर्गत म्हणजे पाहि पाहिजे त्याला सोलार पंप. तर ही एक योजना चांगलीच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी योजना जी की पी एम सन्मान निधीची जी की पहिल्यापासून चालत आली, तर पी एम सन्मान जे की माननीय भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र माध्य नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून योजना राबवण्यात येत आहे. त्याच्यापैकी दुसरी योजना म्हणजे नमो महा नमो महा सन्मान शेतकरी योजना, जी की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे की दोन हजार अठरा एकोणीसमध्ये किंवा दोन हजार सत अठरा एकोणीसमध्ये हा एकवी एकवीस बावीसमध्ये ती यो एकवीस बावीसमध्ये योजना ती सुरू करण्यात आलेली होती. तर मा नमो महा सन्मान निधी योजना जे की दरमहा जे की शेतकऱ्यांना दोन हजार रुपये, ही तर एक चांगली योजना शेतकरी मित्रांनो, म्हणजे वर्षाला एकंदरीत सहा हजार रुपये शेतकऱ्यांना त्याच्या माध्यमातून येणार आहे. ही पण एक चांगली योजना आहे. त्याच्या त्याचबरोबर विचार केला असता तर मुलींना मोफत शिक्षण ही एक योजना चांगली, म्हणजेच की ना मुलींना मोफत शिक्षण येणाऱ्या पुढील काही काळात सर त्याचा जो खर्च आहे ते शासन घेणार आहे. आता हे नुसते त्यांनी निर्णय जे की स्वयंघोषित केलेले, याच्यावरती प्रक्रिया होईल का नाही हे पुढील काही काळातच आपल्याला समजून येईल. आणि त्याच्यापैकी शेतकरी मित्रांनो परत एक मुख्य निर्णय म्हणजे की वर्षाला एका कुटुंबियातील वर्षाला जे की तीन सिलेंडर जे की गॅस सिलेंडर जे की मोफत देण्याचं शासन याने त्याच्यावरती एक निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच की एका वर्षात तीन सिलेंडर एका कुटुंबातील त्यांना भेटणारे ज्यांची कुटुंब जी की एकत्र आहे संपूर्ण. तर शेतकरी मित्रांनो हेच होते काय मुख्य निर्णय. परंतु जो मुख्य निर्णयाची शेतकऱ्यांना आशा होती, आस होती प कर्जमाफी, तर कर्जमाफी संदर्भात त्यांनी कोणताही त्या बैठकीमध्ये आढावा घेतलेला नाही, त्याच्यावरती कोणतीही त्यांनी बातचीत केलेली नाही. याच्यापासून शेतकरी मित्र खूप जास्त नाराज सध्याच्या स्थितीला आहे, कारण की शेतकऱ्यांचे बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे दोन हजार सतरापासून ते अठरापर्यंतचे अठरा एकोणीस वीस दोन हजार तेवीसपर्यंत कर्ज आहे. बरेचसे शेतकरी मित्रांचे दोन हजार सोळापासून ते अठरापर्यंतचं कर्ज आहे. काहींचे दीड लाखाच्या आतील आहे तर काहींचे दोन लाखाच्या आतील आहे, काहींचे तर तीन लाखाच्या आतील पण असे बरेचसे कर्ज आहे. कोणाचे किती कसे किती लाखापर्यंत किती वर्षातील कर्ज आहे ते कमेंट करून मात्र नक्कीच कळवा शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी मित्रांनो याची आस होती. तर आता कर्जमाफी नक्की पुढे कधी होणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात माध्यमातून जाणून घेऊया, कारण की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी नक्कीच राज्य शासन कर्जमाफी करेल असं तरी वाटू लागलं, कारण की हे नुकतंच एक अधिवेशनाचे निर्णय होते शेतकरी मित्रांनो. एक म्हणजेच की राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जे अर्थसंकल्प करण्यात आले याचे निर्णय होते. परंतु कर्जमाफी संदर्भात पण मला तरी वाटते काही ना काही राज्य शासन निर्णय घेईल, कारण की त्यांना माहिती आहे की कर्जमाफी नाही केली तर पुढील येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला विधानसभेला खूप मोठा फटका शेतकऱ्यांच्या माध्यमातून बसू शकतो. कारण की विचार केला असता तर पन्नास टक्क्याच्या वर शेतकऱ्यांवरती खूप कर्जाचा बोज आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्यांचा कर्जाचा बोज खाली केल्याशिवाय मला तरी नाही वाटत की शेतकरी येणाऱ्या आगामी विधानसभांना त्यांना नक्कीच वोट देईल. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही या गव्हर्नमेंटला म्हणजेच तुमचं मत मोलाचं मतदान करसाल का नाही हे कमेंट करून नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. कारण की गेल्या लोकसभेच्या इलेक्शनला जसं की आपण पाहिलं तर महाराष्ट्रात त्यांचा सुपडा साफ झाला असं पण आपल्याला काही म्हणायला काही हरकत नाही, कारण की सर्व महा आग महायुती सरकारच्या खूपच कमी जागा ज्या की महाराष्ट्रात आलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. यालाच अनुसरून यांनी खूप मोठा अर्थसंकल्प केले, परंतु खूप मोठा अर्थसंकल्प दोनच आहे, एक जे म्हणजे की मराठा आरक्षण आणि दुसरा अर्थसंकल्प म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. जोपर्यंत हे सरकार सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना देत नाही तोपर्यंत कोणताही अर्थसंकल्प सिद्ध होणार नाही, मला तरी आशा आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि क मला तरी वाटतं की क-, कर्जमाफी शासन नक्कीच करेल, कारण की त्यांना माहिती कर्जमाफी नाही केली तर आपलं सरकार पुढे येणं हे खूप कठीण जाईल. तर तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा शेतकरी मित्रांनो. मिळेल का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.